नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. अन्नाचे प्रकार. मैदानी खेळ खेळून आपण निरोगी शरीर प्राप्त करू शकतो. योग, व्यायाम, खेळ आणि पोहणे यापैकी आपल्याला जे आवडते ते आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण चांगले जेवण जेवले पाहिजे. अन्नाचे प्रकार. तामस अन्न दुर्गंधीयुक्त, सडलेले, शिळे, प्रक्रिया केलेले अन्न रोगांना जन्म देते. राजस अन्न आंबट, अति तिखट, अति मसालेदार अशा कोरड्या अन्नामुळे अस्वस्थता निर्माण होते. सात्विक अन्न ताजे अन्न, भाज्या, जीवनसत्वे आणि प्रथिने यामुळे बुद्धी आणि आरोग्य सुधारते. म्हणून आपण शक्यतो नेहमी सात्विक भोजन घेतले पाहिजे. तामस भोजन. तामस अन्नाच्या उदाहरणांमध्ये तळलेले पदार्थ, अतिमसालेदार पदार्थ आणि कृत्रिम रंग असलेले पदार्थ असतात. तामसी अन्नामुळे आळशीपणा आणि एकाग्रता कमी होऊ शकतो. राजस भोजन. राजस अन्न हे बऱ्याचदा उत्तेजक आणि तीव्र असते. उदाहरणांमध्ये कॅफिनेटेड पेये, मसालेदार पदार्थ आणि अतिगोड पदार्थांचा समावेश आहे. उदाहरणार्थ मिठाई, गोड कॉफी, सोडायुक्त पेय, आईस्क्रीम इत्यादी. राजसी अन्नामुळे भावनावशपणा, मनाची अस्वस्थता वाढू शकते. त्यामुळे तामस आणि राजस भोजन शक्यतो टाळले पाहिजे.
सात्विक जेवण. सात्विक अन्न शुद्ध, संतुलित असते. हे अन्न शरीर आणि मनाचे पोषण करते. उदाहरणांमध्ये ताजी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, शेंगदाणे, कडधान्य आणि दुग्धजन्य पदार्थ. सात्विक भोजन विचारांची स्पष्टता, मनाची शांतता आणि शरीराची सुंदरता वाढवते. अन्नमय कोश म्हणजे काय? आपल्या शरीराला अन्नमय कोश म्हणतात. त्याचा विकास आपल्या शरीराला ऊर्जेने परिपूर्ण, चपळ आणि सक्षम बनवतो. लक्षात ठेवा, ज्यांच्यामध्ये ताकद नाही अशा दुर्बलांचे कोणीही ऐकत नाही. स्वसंरक्षणासाठी आणि आपल्या प्रियजनांच्या रक्षणासाठी आपण कणखर असणे फार आवश्यक असते. आपल्याला खराब हवामान आणि शारीरिक कठीण परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. आपण आपल्या शरीराला ते सहन करण्यास सक्षम बनवले पाहिजे. मोठे विजय मिळवायचे असतील, मोठी आव्हाने पार पडायची असतील तर आपण आपल्या शरीराचा सर्व प्रकारे विकास करणे आवश्यक आहे. धन्यवाद.